सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध वजराई धबधब्याजवळ आज भीषण अपघाताची घटना घडली आहे. पर्यटकांनी भरलेली एक टेम्पो ट्रॅव्हलर खोल दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या अपघातात 4 ते 5 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींना तात्काळ सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. ही टेम्पो ट्रॅव्हलर कोल्हापूरवरून वजराई धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची असल्याची माहिती मिळते. वाहनात 14 ते 15 जण प्रवास करत होते असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. सध्या राज्यात तुफान पाऊस चालू असून यामुळे डोंगराळ भागात हिरवाई आली आहे. तसेच प्रत्येक शहराच्या आजूबाजूला धबधबे ओसंडून वाहत आहेत. याच धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी लोक जात असतात. याच आनंद लुटण्यासाठी कोल्हापूरचे काही पर्यटक हे सातारा येथील वजराई धबधब्याला गेले असता तेथून परतत असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर येथील 14 ते 15 जण पावसाचा आनंद लुटण्यासाठी गेले असता परत येताना कास बामनोली परिसरात घनदाट धुके असल्यामुळे ड्रायव्हरला वळणाचा अंदाज न आल्यानं वाहन दरीत कोसळला. यामध्ये 14 ते 15 जण हे जखमी झाले असून या सर्व पर्यटकांना सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. स्थानिक प्रशासन व आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून बचाव कार्य सुरू आहे. याबाबतची अधिक माहिती मिळतीये.